साठी आणि अ, मोठ्या आ- आवर्जून येतो, म्हणजे अ, आवड आहे मला इकडे येण्यासाठी आणि या सगळ्यांचा प्रेम आहे. या प्रेमापोटी मला या सर्वांचा आशीर्वाद लागतो आणि सदैव सगळे माझ्यासोबत आहेत. आता आले आले मला समजलं आज रणजित निंबाळकर सर आले, सरांच्या सोबत अजून शंभर दोनशे लोक आले, म्हणजे सगळ्यांचा प्रेम आहे याच्यावर, मथुरवर आहे, माझ्यावर आहे. असंच प्रेम सदैव असू द्या, कारण की आता मथुरला गटाला तयारी करायची आहे पळवण्यासाठी. विशेष काय नाही, आपलं वागणूक चांगलं पाहिजे आणि जर अ, आपला नंदी महाराष्ट्रात जर देशभरात नंबर एकमध्ये पळत असेल तर आपण कोणत्याही प्रकारचा गर्व नाही करता आपण अ, समस्त आपला प जो प फॅन फॅमिली कुटुंब आहे अ, यांच्यासाठी आपण टाईम दिला पाहिजे, त्यांच्याशी व्यवस्थित बोललो पाहिजे आणि त्यांना हवं ते प्रेम आपण दिलं पाहिजे आणि हवं त्या मैदानात आपण आलो पाहिजे. आणि अ, येणाऱ्या काळामध्ये याच्या आधी पण बोललो होतो मी, फक्त जो माझा फॅम फॅमिली कुटुंब आहे त्या कुटुंबाखातीर मथुर पळणार आहे, कारण की माझ्या जेवढ्या आशा अ, अपेक्षा होत्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी जे पण करणार ते या कुटुंबासाठी करणार. मथुर एक अ, काळीज आहे, काळजाचा ठोका आहे माझा आणि देव आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे जे काही आहे माझ्यासाठी माझा मथुर आहे, फॅमिली आहे, तसंच माझ्यासाठी माझा मथुर आहे. मग त्याच्यामुळे मी मथुरला कोणत्याही प्रकारचा मी तोड कधी करत नाही, कारण की मथुरच्या पुढं माझ्या स- माझ्या पलीकडं त्याच्याशिवाय माझ्याकडे काहीच नाही आहे माझ्या फॅमिलीशिवाय. आणि हे सर्व कुटुंब नवीन नवीन भेटत आहेत आणि यांचा प्रेम भेटतो भेटतो. आज मी नी खूप स्ट्रगल करून इथपर्यंत आलो आहे. आज मला पाठीमागच्या हल्ल्यामध्ये दोन गोळ्या लागल्या, सगळ्या गोष्टी लागल्या, पण मी जो आज पण थाटामाटात आहे, याच्या पुढे पण थाटामाटातच राहणार. जेव्हा इथे नशिबात लिहिलेलं आहे तेव्हा ते पुढचं पुढं पुढे राहील, पण जोपर्यंत अ, हे सर्व लोक माझ्यासोबत असणार, हे सर्व कुटुंब माझ्यासोबत असणार, फॅन फॅमिली कुटुंब सोबत असणार, तोपर्यंत अ, देव तारे त्याला कोण मारे. मी पण खूप खूप साऱ्या गोष्टी स्ट्रगल केल्या नाही. याच्या आधी अ, मी भरपूर नंदी घेतले का ब- जर माझ्या मी नंदींसोबत जर मी प्रामाणिक राहत असेल तर देवदेवता पण विचार करत असतील ना, बाबा हा प्रामाणिक राहतोय तर अ, याला पण कोणतारी आपला नंदी अ, एक नंबरमध्ये लागला पाहिजे आणि त्याचा सुद्धा नाव झाला पाहिजे. आज तुम्ही भरपूर गाडा मालक बघतायत, पण मी कधी ज्यादापर्यंत मी याच्या आधी पण बोललो होतो, मला क- कोणाकडून आ- एक रुपयाची पण अपेक्षा नाही आहे, पण ज्याचा गरीबाचा गोरगरीब जनते कोणाचाही नंदी पळवू द्या, मी त्याचा नंदी माझ्या मथुरमध्ये पळवणार आणि त्याचा पण नाव उंचावर नेणार. अ, या सगळ्या गोष्टी मी माझ्याकडून करत राहील.